नमस्कार मित्रांनो, मी shelake vakil. आजच्या व्हिडिओमध्ये आपण समजा पत्नीनं खोट्या केसेस जर दाखल केलेल्या असतील तर त्या संदर्भात आपण कोणती काळजी किंवा सावधानता बाळगली पाहिजे आणि पत्नीला जर खोटी केस करत असेल तर कोणत्या पद्धतीनं कायदेशीर प्रोसिजरप्रमाणे काय केलं पाहिजे आणि कायदेशीर तरतुदी काय आहेत या संदर्भात आजच्या व्हिडिओमध्ये आपण मित्रांनो पाहणार आहोत. समाजामध्ये आता आपण पाहतो, पत्नी एकतर नांदा येत नाही, घटस्फोट देत नाही, पुन्हा मानसिकरित्या, शारीरिकरित्या, आर्थिकरित्या संपूर्ण पतीच्या कुटुंबाला त्रास देण्याच्या उद्देशानं काय असेल ते पोटगी घेते किंवा मेंटेनन्स घेते आणि एक रकमी मेंटेनन्स घेऊन घटस्फोट देण्याच्या प्रयत्नात असतात. अशी अनेक प्रकरणं या समाजामध्ये घडलेले आहेत आणि घडत आहेत. मित्रांनो, अशावेळी जर पतीची काही चूक नसेल आणि पत्नी विनाकारण जर खोट्या केसेस, त्यामध्ये 498 हुंडा मागणीची असेल किंवा डोमेस्टिक व्हायलन्स म्हणजेच घरगुती हिंसाचाराची जर केस करत असेल आणि त्यामध्ये पती आणि पतीचे जे नातेवाईक आहेत, बहीण असेल, दाजी असेल किंवा भावजा असेल, भाऊ असतील, आईवडील असतील, यांच्या विरोधात जर डोमेस्टिक व्हायलन्सची जर खोटी केस करत असेल तर आपण काय केलं पाहिजे आणि ह्या अशा खोट्या केसेसवर पर्याय काय केला पाहिजे, या पद्धतीनं आजच्या व्हिडिओमध्ये आपण मित्रांनो पाहत आहोत. समजा आता मित्रांनो, यामध्ये आपल्याला एक दोन अतिशय चांगले पर्याय पतीच्या दृष्टिकोनातून आपल्याला पाहायला मिळतात. कारण कायदेशीर तरतूद असे सांगत असते, ज्यावेळी तुमची पत्नी नांदायला येत नाही, घटस्फोट देत नाही आणि शारीरिक, मानसिक आणि आर्थिक जर त्रास देत असेल तर ह्या त्रासापोटी घरातील संपूर्ण कुटुंब उद्ध्वस्त होण्याच्या मार्गावर होत असतं. कारण घरातला कर्ता पुरुष असेल आणि त्याचं लग्न झालेलं असेल आणि त्याची पत्नी जर अशा प्रकारे त्रास देत असेल तर आईवडिलांना मानसिक, शारीरिक, आर्थिक त्रास होतोच होतो. त्या पद्धतीनं बहिणी एक किंवा दोन असतील किंवा भाऊ असतील, भावजं असतील किंवा इतर नातेवाईक कोण मामा वगैरे असतील तर यांची जर डोमेस्टिक व्हायलन्समध्ये जर पत्नीनं नाव टाकलेलं असेल तर त्यांच्या फॅमिलीमध्ये सुद्धा किंवा त्यांच्या कुटुंबामध्ये सुद्धा कलह निर्माण होऊ शकत असतो. तर इतका मानसिक त्रास झाल्यानंतर आपल्याकडं काही याच्यावर पर्याय आहेत, ते पर्याय आपण जर वापरले तर पत्नी ही तुमच्याकडं गुडघे टेकत येणार किंवा काय असेल ते घटस्फोट बिन पैसे न देता मागं घ्या म्हणून तरी तुमच्याकडे येणार. या पद्धतीने या दोन केसेस आपण जर दाखल केल्या तर 100% पत्नी तुमची तुमच्याकडे परत माफी मागण्यासाठी येणारच. मित्रांनो, ह्या आता दोन केसेस कुठल्या आहेत त्या आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहूया. ज्यावेळी एखादी पत्नी पतीवर डोमेस्टिक व्हायलन्स म्हणजे घरगुती हिंसाचाराची जर केस टाकत असेल तर मित्रांनो, ही केस टाकत असताना डोमेस्टिक व्हायलन्समध्ये पती, सासू सासरे, ननंद भावजा, परत दीर आणि इतर नातेवाईक ह्यामध्ये त्या पत्नीनं ह्यांची नावं विनाकारण टाकलेली असतात. याचा उद्देश एवढाच असतो की पती आणि पतीच्या नातेवाईकांनी मिळून तिचा घरगुती हिंसाचार म्हणजे छळ केलेला आहे. तर अशा केसेसमध्ये मित्रांनो एक काम करा. समजा पती आणि आईवडील जर समजा एखाद्या सिटीमध्ये राहत असेल तर तुम्ही अब्रू नुकसानीचा दावा पत्नीवर दाखल करा. इथं एक केस झाली. समजा तुमच्या घरातली जर मुलगी दुसऱ्या शहरामध्ये दिलेली असेल किंवा तुमचे दाजी दुसऱ्या शहरामध्ये राहत असतील, अशा दोन बहिणी वेगवेगळ्या शहरामध्ये राहत असेल किंवा एखादा भाऊ त्यातला वेगळ्या शहरामध्ये राहत असेल किंवा नातेवाईक वेगळ्या शहरामध्ये राहत असतील, जिथं जिथं राहतात त्या शहरामध्ये बदनामीची केसेस त्या पत्नीवर दाखल करा. समजा बहीण, भाऊ, ननंद, दीर ही वेगळ्या वेगळ्या ठिकाणी जर असेल तर 4 ते 5 केसेस त्या पत्नीवर आमची बदनामी केली आणि विनाकारण आमच्यावर खोट्या केसेस दाखल केल्या म्हणून अब्रू नुकसानीचा दावा तुम्ही वेगवेगळ्या ठिकाणी दाखल करू शकता. आणि त्या पद्धतीनं ज्या पत्नीनं तुम्हाला मानसिकरित्या, शारीरिकरित्या, आर्थिकरित्या त्रास देण्याच्या उद्देशानं जर खोट्या केसेस केल्या असेल तर ती 100% तुमच्याकडं ह्या सगळ्या केसेस मागे घ्या म्हणून पाया पडायला येणार आहे. त्याच पद्धतीनं मित्रांनो, अशा पद्धतीनं जर तुमच्या केसेस सगळ्यांना केल्या तर तुम्हाला जे घटस्फोट पाहिजे असेल किंवा इतर काही गोष्टी तुम्हाला पाहिजे असेल तर 100% त्यामध्ये तुम्ही सक्सेस होऊ शकत असता. काही पत्नींचा फक्त असा उद्देश असतो की पती आणि पतीच्या जर नातेवाईकांना त्रास दिला तर आपोआप मला मेंटेनन्स जादा प्रमाणात किंवा पोटगी जादा प्रमाणात मिळू शकते. त्या पद्धतीनं पत्नीही पतीवर खोट्या केसेस करून जादा पोटगी मागण्याचा प्रयत्न करत असते. समजा 10,000 किंवा 20,000 मेहरबान कोर्टात जर पोटगी मंजूर केली, जर तुम्ही अशा पद्धतीनं वेगवेगळ्या ठिकाणी जर डिफामेशनच्या केसेस टाकल्या तर त्या पत्नीला प्रत्येक ठिकाणी जाऊन त्या कामामध्ये हजर राहण्यापेक्षा हा तिला मानसिक आणि शारीरिक त्रास होणारच आहे. आणि ज्यावेळी ती कोर्टामध्ये ज्या वेगवेगळ्या ठिकाणी हजर राहणार, त्यावेळी तिच्या लक्षात येणार की मी पतीवर खोट्या केसेस टाकलेल्या आहेत आणि हे सगळे पुरावे मला तिथं हजर करावे लागणार आहेत. त्यावेळी खरोखर त्या पत्नीची अशी परिस्थिती होती की ती पतीकड किंवा इतर नातेवाईकडे जाऊन माफी मागितल्याशिवाय पर्याय नाही. आणि या केसेसमध्ये तुम्ही जेवढा तुम्हाला मानसिक, आर्थिक आणि शारीरिक त्रास झाला, तेवढी रक्कम त्या पत्नीकडून तुम्ही वसूल करू शकताय. मित्रांनो, आजच्या समाजामध्ये पतीपत्नीचे नातं जसं पवित्र होतं, तसं काही ठिकाणी आपल्याला चांगली पतीपत्नीची नाती पाहायला मिळतात. परंतु अशा काही मुली चुकीच्या पद्धतीनं पतीला फक्त त्रास द्यायचा म्हणून लग्न केलेली समाजामध्ये आढळून आले आहेत किंवा काही केसेसमध्ये आढळून असं आलेलं आहे की पतीकडं फक्त घटस्फोटासाठी किंवा मेंटेनन्ससाठी लग्न करायचं, घटस्फोट, मेंटेनन्सचं पैसे घ्यायचं आणि परत दुसरं लग्न करायचं. अशा मुलींच्यासाठी किंवा अशा पत्नींच्यासाठी सदर हा मी व्हिडिओ बनवलेला आहे. कारण जास्तीत जास्त कायदा हा मुलींच्या बाजूने किंवा महिलांच्या बाजूने असतो, पण एखादा हकनाक पती ज्यांना मानसिकरित्या, शारीरिकरित्या आणि अशी मुलं पण ह्या समाजामध्ये चांगली आणि प्रामाणिक, <coughs> आईवडीलसुद्धा, सॉरी, आईवडीलसुद्धा प्रामाणिक आणि चांगले असतात, पण त्यांच्या मुलांच्या नशिबी अशा पद्धतीनं जर पत्नी मिळाली तर संपूर्ण कुटुंबाचं वातावरण विस्कटायला फार वेळ लागत नाही. त्यामुळं अशा पद्धतीनं जर तुम्ही सदर केसेसला सामोरे गेलात तर लवकरात लवकर तुम्हाला न्याय मिळू शकतो. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.